तिथे। म्हणे नरहरी काया अर्पियली, सदा सर्व काळी पायी तुझे। अनेन प्रियतां देव भगवान जानकीपती, श्रीरामचंद्र पूर्वेशाम अस्माकं कुलदैवतम। श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ। राजाधिराज रामचंद्र महाराज की महारुद्र हनुमान की राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की साईनाथ महाराज की
जय, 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 जय।
अभंगाचा साधा सोपा अर्थ। इथे येण्यापूर्वी प्रामुख्याने जो नारदीय कीर्तनाला विषय लागतो तो अभंग निवडाचा विषय लागतो। आधी मनाने सांगितलं की सद्गुरूंचा विषय मांडा, मग आणखीन कोणी काही सुचवलं, पण आपलं मन काय सांगतंय त्या अभंगामध्ये मनावर आणि श्लोकामध्ये भक्ती याच्यावर अंडरग्राऊंड मारायची। देवा परमेश्वरा, या दश इंद्रियांपैकी जो इंद्रिय महत्वाचा आम्हाला दिला आहे, माझा आवाज सगळ्यांना येतो? सर्वांना आवाज येतोय? त्या इंद्रियांमध्ये जे श्रेष्ठ दिलंय, जो आमचा मनाचा स्वामी आहे, पत्रिकेमध्ये त्याचं स्थान प्रामुख्याने आहे, त्याचं मन हे तुझ्या चरणाशी नामसंकीर्तन घेण्यामध्ये रमू दे। देवा माझे मन लागो तुझे चरणी। आता नुसतं चरणावर जर बोलायचं झालं तर एवढा 1.5 तास कमी पडेल। तुकाराम महाराजांचा अभंग आहे, त्याच्यामध्ये आधी आधी हा शब्द वापरला आहे। तसंच चरणाची महती हे काय आहे, जेव्हा या स्थानावर पुन्हा योग येईल तेव्हा ते सांगण्यामध्ये येईल।
शिर्डीला कीर्तनाची सेवा मिळणं म्हणजे तिला पूर्वजन्माचा प्रारब्ध लागतो. आणि आपल्यासारखे सगळे श्रोते हे साथीदार की यांच्यामुळे कीर्तन उठतं. जरा यांच्याकडे टाळ्या वाजवा. या दशा इंद्रियांपैकी आणखीन कोणतं इंद्रिय आम्हाला महत्त्वाचं दिलं? साजिरे गोजिरे रूप पाहो डोळा, परमार्थ सोहळा अनुपम. तुझं रूप साजिरं आहे, निर्गुण निराकार आहेत, पण ते बघण्याकरता हे जे मला दोन नेत्र दिले, त्या नेत्रांनी सातत्याने तुझं दर्शन मला सगुण रूपामध्ये नव्हे निर्गुण रूपामध्ये झालं तरी मी समाधानी आहे. आता सातत्याने हे देवस्थानामध्ये असा एक पशु आहे की त्याचं लक्ष कायमस्वरूपी देवाकडे असतं. म्हणून देवाने, भगवंतानी पशुप्राणांवरही तेवढीच कृपा केली आहे. कोण हा पशु की ज्याला भगवंतानी आपल्या देवस्थानामध्ये स्थान दिलंय?